मी आहो त्याची दुसरपणी. तुम्हाला विनंती आहे महिला भगिनींना की आई जर उद्याला मकर संक्रांत आहे तर संकल्प करायला पाहिजे तुम्ही. ते सल्ले सुडलं बोरं देण्यापेक्षा, ते हेकडे तुकडे चमचे देण्यापेक्षा त्याच्यामध्ये चांगले पुस्तक द्या आणि ते पुस्तक समोरच्याला द्या. ते ते पुस्तक वाचून तुमचं मस्तक जागेवर येईल. आणि मस्तक जर जागेवर आलं तर कोणासमोर नतमस्तक होण्याची गरज तुम्हाला पडणार.
नाही.
हेच बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, मी जर इथे बोलत असेल तर बाबासाहेबाची ताकद आहे की आज मी तुमच्या समोर बोलत आहे.
हम्म.
ते मूलभूत कर्तव्य मला दिली आहे. आणि बाबासाहेब म्हणतात की it shall be duty of citizen of India to develop the scientific temper humanism read and enquiry reform. म्हणण्याचे तात्पर्य हे होतं बाबासाहेबाचं की हा देश प्रबळ झाला पाहिजे, हा देश ज्ञानार्जन झाला पाहिजे, हे त्या माणसाचं स्वप्न होतं. म्हणून गुण गाणे गरजेचे आहे. अरे तिरंग्याच्या अशोक चक्राला गती देणारा माझा भीम होता. लाखो झाले पंडित न विद्वान, पण या देशाची घटना लिहिणारा फक्त माझा तो भीम होता, तो माझा भीम होता. म्हणून म्हणावं वाटते की इज्जत मिळाली आम्हा
भीमा तुझ्यामुळे रे इज्जत मिळाली आम्हा, भीमा तुझ्यामुळे रे घटना देऊन देशा, घटना देऊन देशा, जगलो तुझ्यामुळे रे इज्जत मिळाली आम्हा, भीमा तुझ्यामुळे रे इज्जत मिळाली आम्हा, भीमा तुझ्यामुळे रे.
म्हणून तरुण भावानी आता सावधान होणं महत्वाचं आहे. अरे तरुण जर जागृत झाला तर पूर्ण गाव जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तरुण जर जागृत झाला तर पूर्ण शहर जागृत झाल्याशिवाय राहणार नाही.
हो
आणि तरुण जर जागृत झाला तर पूर्ण देश जागृत झाल्याशिवाय राहणार नाही.
सहारा ना दिला कोणी या गरीबाच्या लेकराला, हो सहारा ना दिला कोणी या गरीबाच्या लेकराला, पण आजचा बहुजन डॉक्टर कलेक्टर झाला, तुझ्यामुळे रे इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे रे.
म्हणून भाऊ, तरुण भावांना विनंती आहे की अशा प्लॅटफॉर्मकडे या आणि आपला आदर्श जीवन बनवा. हेच आपल्याला महापुरुषांनी सांगितलं, हेच खऱ्या अर्थानं भक्ती आहे, हीच खऱ्या अर्थानं भक्ती आहे. या महापुरुषाने आपल्याला सांगितलं ज्ञान आणि भक्ती, ज्ञान आणि भक्ती. मग भक्ती म्हणजे काय आणि ज्ञान म्हणजे काय? मग भक्ती तुकडोजी महाराजांनी भजनातून सांगितली की ऐसा हा
भाव जीवाचा जीवाचा भक्ती विना उद्धार नाही कुणा. हो भक्तीसाठी नितारा पाहिजे मनाचा.
ती खरी अर्थानं भक्ती आहे बाबू. मग आपल्याला भक्तीतून आपल्याला शांतता निर्माण करावी लागेल, गाव आदर्श करावं लागेल. म्हणून तरुण भावांना विनंती आहे की या प्लॅटफॉर्मकडे या. पण इथले तरुण सर्व चांगले आहे, इथल्या तरुणाबद्दल मी बोलणार नाही. कृष्णाजी रंगारी, धन्यवाद दादा. आणि हे कोण दादा तुम्ही नाव? विनायक दादा तायवाडे यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. बडेसे मंडळी या ठिकाणी प्रेम करणारी मंडळी आहे. आणि बाबू, मी तरुण भावांना दादा जागृत करतो, तरुण भावांना आवाहन करतो की तरुण या देशाचा आधारस्तंभ आहे. पण इथले तरुण चांगले आहे तुमच्या धामणगावचे. नाही तर काका मी गावागावात जातो, आतापर्यंत हजार गावात गेलो असेल मी, गावागावात तरुण आहे.